अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा चला गो बायांनो पाळणा गीत गाऊया. चला गो बायांनो पाळणा गीत गाऊया. आता ही पाळणा गीत मी का लिहिलं तर बघा, 4-5 वर्ष झाली होती पण माझ्या सुनेला मुलबाळ होत नव्हतं. मग मी देवाला नवस करायची रात्रंदिवस, अरे बाळा माझ्या सुनेला गोंडस बाळ होऊ दे, मी त्याचं असं नाव ठेवीन तसं सगळ्या आमच्या आप्तेष्टांना आनंद होईल, अशा प्रकारे ती देवाला मी रात्रंदिवस विनंती करत होती. आणि ते मग 4-5 वर्षांनी आमच्या घरात जेव्हा बाळाचे आगमन झाले तेव्हा मग मी बायांना आनंदाच्या भरात म्हणते, चला ग बायांनो आपण पाळणा गीत गाऊया. माझ्या नातू करता, नाथ हो का नातू हो, त्यांचं जर आगमन आपल्या घरामध्ये झालं तर आपल्याला खूप आनंद होतो. आपले नातेवाईक आप्तेष्टांना लय खुशीमध्ये डोलतात. तशाच प्रकारचे माझ्या नातूचे आगमन झाले आहे आणि मी त्यावर पाळणा गीत लिहिलं आहे, ते पहा. चला ग चला बायांनो पाळणा गीत गाऊया. चला ग चला बायांनो पाळणा गीत गाऊया. चला चला बायांनो गाऊ पाळणा गीत. चला चला बायांनो गाऊ पाळणा गीत. नातूचे झाले आगमन हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन हर्षाने करूया स्वागत. हर्षाने करूया स्वागत. देवास नवस करीत होते मी रात्र न दिन. देवास नवस करीत होते मी रात्र न दिन. गोंडस बाळ होऊ दे माझ्या सुनेला छान. गोंडस बाळ होऊ दे माझ्या सुनेला छान. तांदुल्याच्या जन्माने सारे आकष्ट खुशीत. तांदुल्याच्या जन्माने घरात सारे आप्तेष्ट खुशीत. नातूचे झाले आगमन हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन घरात हर्षाने करूया स्वागत.
आई बाळाच्या आरोग्याची काळजी घेऊन फार. आई बाळाच्या आरोग्याची काळजी घेऊन फार. डॉक्टराच्या सल्ल्याने जेवण औषधी उपचार. डॉक्टरांच्या सल्ल्याने जेवण औषधी उपचार. सासू सासरे पती ननंद योग्य देखभाल करीत. सासू सासरे पती ननंद सारे योग्य देखभाल करीत. नातूचे झाले आगमन घरात, करूया हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन घरात, करूया हर्षाने स्वागत. बाळाला 12 दिन झाले चांदण्याच्या घुगऱ्याचा कार्यक्रम. 12 दिनाचा झाला तान्या घुगऱ्यांचा करू कार्यक्रम. 12 दिनाचा झाला तान्या घुगऱ्यांचा करू कार्यक्रम. साऱ्या बाया पाळण्यात टाकी गाण्याचा करी गजर. साऱ्या बाया पाळण्यात टाकी गाण्याचा करी गजर. सुवासिनींना हळद कुंकू देऊने बाळास आशीष देतात. सुवासिनींना हळद कुंकू देऊन बाळास आशीष देतात. नातूचे झाले आगमन हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन हर्षाने करूया स्वागत. बाळाच्या बारशेला शेजारी नातेवाईक केले आमंत्रित. बाळाच्या बारशाला शेजारी अन नातेवाईक केले आमंत्रित. पंक्तीला गुलाबजाम स्वादिष्ट पदार्थ वाढिले यथेष्ट.
पंक्तीला गुलाबजाम, स्वादिष्ट पदार्थ वाढिले यथेष्ट. दागिन्याने कपड्यांनी बाळाचे केले बहु कौतुक जल्लोषात. कोणी दागिने आण, कोणी कपडे आण, अशा बा दागिन्यान कपड्यांनी बाळाचे कौतुक केले बहु जल्लोषात. दागिन्यान कपड्यांनी बाळाचे कौतुक केले बहु जल्लोषात. नाताचे झाले आगमन, हर्षाने करूया स्वागत. नाताचे झाले आगमन घरात, हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन घरात, हर्षाने करूया स्वागत. हर्षाने करूया स्वागत. चला चला बायांनो गाऊया पाळणा गीत. चला चला बायांनो गाऊया पाळणा गीत. नातूच झाले आगमन, हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन घरात, हर्षाने करूया स्वागत. नातूचे झाले आगमन घरात, हर्षाने करूया स्वागत. हर्षाने करूया स्वागत. हर्षाने करूया स्वागत. हर्षाने करूया स्वागत. अशा प्रकारे नातू झाल्याचा आनंद झाल्यावर मग त्याच्या 12 दिवसाच्या घुगऱ्या आणि मग बारशाचं अशा प्रकारे लोकांनी सगळ्यांनी कपडे आणि दागिन्यांनी त्याला मढून असा जल्लोषात त्याचं आशीर्वाद दिला. आणि मग सगळ्यांनी यथेष्ट भोजन करून आम्ही सुखरूप सर्वांचा निरोप घेतला. अशा प्रकारे मी माझ्या नाताचं पाळणागीत आपणापुढे सादर केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.